तर बघा, या चित्राचे आपण निरीक्षण करून अधिक माहिती मिळवूया. बघा, सगळ्यात आतील जो गोल आहे त्यामध्ये लिहिलेले आहे इंग्रजी महिने आणि कंसामध्ये लिहिलेलं आहे ग्रेगरियन वर्ष, म्हणजेच इंग्रजी महिन्याला ग्रेगरियन वर्ष असेही म्हणतात. त्यानंतरच्या गोलामध्ये 1 ते 12पर्यंत नंबर दिलेले आहेत आणि त्याच्यानंतर पुढे गोल आहे, त्या गोलावर महिन्यांची नावे दिलेली आहेत. पूर्ण 12 महिन्यांची नावे दिलेली आहेत. मग तीच नावे आता आपल्याला बघायची आहेत. पहिल्या महिन्याचं नाव आहे जानेवारी आणि त्याखाली लिहिलेले आहे 31 दिवस, म्हणजे जानेवारी महिन्याचे दिवस आहेत 31. 2 नंबरचा महिना आहे फेब्रुवारी आणि त्याचे दिवस आहेत 28 किंवा 29 दिवस. त्यानंतर तिसरा महिना आहे मार्च महिना, त्याचे दिवस आहेत 31. 4 नंबरचा महिना आहे एप्रिल, त्याचे दिवस आहेत 30. त्यानंतर पाचवा महिना आहे मे, त्याचे दिवस आहेत 31. त्यापुढील 6 नंबरचा महिना आहे जून, त्याचे दिवस आहेत 30. 7 नंबरचा महिना आहे जुलै आणि जुलै महिन्याचे दिवस आहेत 31. 8 नंबरचा महिना आहे ऑगस्ट, त्याचे दिवस आहेत 31. पुढे 9 नंबरचा महिना आहे सप्टेंबर, त्याचे दिवस आहेत 30. आणि 10 नंबरचा महिना आहे ऑक्टोबर, त्याचे दिवस आहेत 31. त्यानंतर 11 नंबरचा महिना आहे नोव्हेंबर आणि त्याचे दिवस आहेत 30. आणि सगळ्यात शेवटचा म्हणजेच 12 नंबरचा महिना आहे डिसेंबर, त्याचे दिवस आहेत 31. अशा पद्धतीने आपण 12 महिन्यांची नावे आणि त्यांचे दिवस याची माहिती मिळविली. आता चित्रामध्ये बघा, सगळ्यात शेवटच्या गोलामध्ये बाण दाखवलेले आहेत आणि उन्हाळा, पावसाळा, हिवाळा ही 3 ऋतूंची नावे लिहिलेली आहेत. आणि मग हे 3 ऋतू 12 महिन्यामध्ये केव्हा केव्हा असतात, त्यांचे महिने कोणकोणते आहेत हे आता आपण बघूयात. बघा, सगळ्यात प्रथम आपण पावसाळा या ऋतूचे महिने बघू कोणकोणते आहेत. तर पावसाळा या ऋतूचा बाण दाखवलेला आहे जूनपासून, म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या महिन्यात पाऊस पडतो आणि थोडासा ऑक्टोबरमध्ये दाखवलेला आहे, थोडेसे काही दिवस ऑक्टोबरमध्ये आहे, पण मूळ मेन महिने जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर हेच पावसाचे दिवस आहेत. त्यानंतरचा ऋतू आहे हिवाळा. हिवाळा दाखवलेला आहे ऑक्टोबर महिन्यात. बघा, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारीचे थोडेसे काही दिवस, म्हणजेच ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी हे खास हिवाळ्याचे दिवस आहेत, ऋतू आहेत. आणि त्यानंतरचा ऋतू आहे उन्हाळा. उन्हाळा हा मार्च, एप्रिल, मे आणि फेब्रुवारीचे पण काही दिवस दाखवलेले आहेत. म्हणजे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे हे उन्हाळ्याचे ऋतू आहेत. तीनही ऋतूंसमोर काही चित्र दाखवलेले आहेत. बघा, उन्हाळ्या ऋतूसमोर चित्र आहे, टोपीचं आहे आणि गॉगलचं आहे. म्हणजे उन्हाळ्यात ऊन लागू नये म्हणून डोक्यावर टोपी घातली पाहिजे आणि डोळ्याचे संरक्षण व्हावे म्हणून चष्मा किंवा गॉगल लावला पाहिजे. त्यानंतर पावसाळा आहे. पावसाळ्याच्या पुढे पण चित्र दाखवलेलं आहे. बघा, रेनकोट घालून एक मुलगी छत्री धरलेली आहे, म्हणजे त्या दिवसात आपल्याला रेनकोट घातला पाहिजे आणि छत्री देखील वापरली पाहिजे, म्हणजे पावसाच्या पाण्यापासून आपलं संरक्षण होतं. त्यानंतर आहे हिवाळ्यापुढे स्वेटर दाखवलेला आहे, म्हणजे थंडीपासून संरक्षण होण्यासाठी स्वेटर आणि असे गरमी येणारे कपडे घालायचे आहेत. बघा, वर्षाची सुरुवात जानेवारी महिन्यापासून होते आणि डिसेंबरला संपते. 30 दिवस असणाऱ्या महिन्यांची नावे सांग. तर बघा, 30 दिवस असणारे महिने आहेत एप्रिल, जून, सप्टेंबर आणि नोव्हेंबर. हे 4 महिने 30 दिवसाचे आहेत. संपूर्ण वर्षात 31 दिवस असणारे किती महिने आहेत? तर संपूर्ण वर्षात 31 दिवस असणारे महिने बघा, आता आपण बघूया. जानेवारी, मार्च, मे, जुलै, ऑगस्ट, ऑक्टोबर आणि डिसेंबर हे 7 महिने 31 दिवसाचे आहेत. त्यानंतर फेब्रुवारी महिन्यात किती दिवस असतात? तर फेब्रुवारी महिन्यात कधी कधी 28 दिवस येतात, तर कधी कधी 29 दिवस येतात.
जून महिन्याच्या आधी कोणता महिना येतो? तर जून महिन्याच्या आधी मे महिना येतो. जानेवारी महिन्याआधी कोणता महिना असतो? तर जानेवारी महिन्याच्या आधी डिसेंबर हा महिना असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.